नाशिक ग्रामीण पोलिसांनी एक मोठी कारवाई करत तब्बल सात लाख पंचेचाळीस हजार रुपयांच्या किमतीचे चोरीचे मोबाईल हस्तगत केलेत. या प्रकरणी पाच आरोपींना अटक करण्यात आली असून एक आरोपी फरार आहे. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीतील विविध मोबाईल दुकानदारांकडून मोबाईल खरेदी करताना संशयास्पद हालचाली निदर्शनास आल्या. यावरून पोलिसांनी तपासाची चक्रे फिरून संशयिताच्या हालचालींचा मागोवा घेतला. यावेळी मिळालेल्या माहितीनुसार चोरीचे मोबाईल विविध वस्तू दुकानात विक्रीसाठी आणले जात असल्याचं निष्पन्न झालं. या तपासाच्या अनुषंगानं सव्वीस मे रोजी फैयाज खान पोलीस ठाणे हद्दीमध्ये एका आरोपीकडून सात पॉईंट सतरा लाख रुपयांचं मोबाईल जप्त करण्यात आलेले आहे. पुढील तपास नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक अनिल पारधी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक विक्रांत फड यांनी व पोलीस उपअधीक्षक विवेक वाघ यांच्या समन्वयानं एक पथक तयार करण्यात आलं. या पथकानं सापळा रचून खालील आरोपींना अटक केली आहे. गहन शेख लातूर, महाराष्ट्र, फैयाज खान दिंडोरी, नाशिक, मोहम्मद अली उर्फ लकी बिहार, मोहम्मद सुरकजत अन्सारी बिहार, अझहर शेख लातूर, एक आरोपी अद्याप फरार. या आरोपींकडून चोरीचे एकूण सत्तर मोबाईल हँडसेट जप्त करण्यात आले असून त्यांची किंमत एकूण सात लाख पंचेचाळीस हजार इतकी आहे. या कारवाईत नाशिक ग्रामीण पोलिसांनी फयाज खान व अझहर शेख यांच्यावर यापूर्वीही अनेक गुन्हे दाखल असल्याचं उघड केलं आहे. या प्रकरणी महाराष्ट्रासह इतर राज्यातील तब्बल चाळीस गुन्ह्यांची माहिती समोर आली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक ज ए एकनाथ, पोलीस नाईक प्रवीण घोसे, हवालदार नवनाथ सवई सोबत पोलीस कर्मचाऱ्यांच्या मेहनतीनं पार पडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.